तांदळात मृत साप आढळून आल्याच्या घटनेची अन्नधान्य वितरण कार्यालयानं गंभीर दखल घेत दुकान चालवणाऱ्या सोसायटीला परवाना रद्द करण्याबाबतची कारणे दाखवा नोटीस बजावली आहे.
मोदी परिसरातील रास्तभाव धान्य दुकानात गुरुवारी ग्राहकांना धान्य वाटपावेळी ड पंचवीस या रास्तभाव धान्य दुकानात तांदूळ पोत्यामध्ये मृत सापाचे अवशेष सापडल्यानं नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली. या प्रकरणाची अन्नधान्य वितरण कार्यालयानं गंभीर दखल घेत शुक्रवारी दुकानाचा पंचनामा केला आणि दुकान चालवणाऱ्या सोसायटीचा परवाना रद्द करण्याबाबतची कारणे दाखवा नोटीस बजावली. काही दिवसांपूर्वी मोदी परिसरात दूषित पाण्यामुळे दोन जणांना जीव गमवावा लागला. आता पुन्हा वादग्रस्त असलेल्या रेशन प्रणालीतून चक्क तांदळात मृत सापाचे अवशेष सापडल्यानं मोदी परिसरात नागरिकांमध्ये भयभीत वातावरण निर्माण झालं आहे. याबाबत नागरिकांनी अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे यांच्याकडे तक्रार केली असता त्यांनी तात्काळ पथक पाठवून त्या ठिकाणची चौकशी आणि तांदळाचे सॅम्पल ताब्यात घेऊन त्याची तपासणी करण्यासाठी प्रयोगशाळेकडं पाठवून देण्यात आले. संबंधित धान्य दुकानातील धान्याचा पंचनामा करून त्या भागातील नागरिकांची चौकशी आणि जाबजबाब नोंदवण्यात आले. संबंधित दुकानदारानं याबाबत प्रतिक्रिया देताना धान्य गोडाऊनमधून ज्याप्रमाणे आलं त्याप्रमाणे नागरिकांना वाटण्यात आलं असं कळवलं. पण प्रत्यक्षात नियमाप्रमाणे रेशन दुकानात धान्य आल्यानंतर त्याचा पंचनामा करून ग्राहकांसाठी दर्शनी भागात असलेल्या काचेच्या भरणीत त्याचे सॅम्पल ठेवावे लागतात. पण तसं न करता संबंधित दुकानदारानं याकडं डोळेझाक करून अतिशय निष्काळजीपणे धान्य वाटप केलं.